कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. मग येथे तुकोबारायांनी कन्येला प्रथम प्राधान्य दिलं. काय कन्येचं विशेष महत्व सांगितलं? वैकुंठाला गेलेले जगद्गुरु तुकोबाराया कन्येसाठी पुन्हा खाली येतात. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा.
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 ए बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा.
बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा.
कन्येला फार महत्व आहे. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही पुढं का सांगत नाही, तिथं कन्येव का थांबल्या? कन्येचं फार प्रेम असतं बरं का बापावर, फार प्रेम असतं. वेळेवर बापाला शुगरच्या गोळ्या देणारी, बीपीच्या गोळ्या देणारी, बापाची काळजी घेणारी, त्याची ती लाडकी ताई, फार प्रेम असतं महाराज लेकीचं. आणि लेकीचं महत्व सांगायला लेक असावं लागते बरं का. आता मला दोन आहेत, आहेत दोन म्हणून फार आनंद वाटतो. कन्येचं प्रेम विशेष अशा प्रकारचं आहे. हे धावपळीचं युग, हे पळापळीचं युग, या धावपळीमध्ये पळापळीमध्ये ते घरी टेन्शन न जावं लागतं. टेन्शन असतंच प्रत्येकाला, तणाव असतो. त्या तणावातून घरी जर गेलं आणि त्या मुलींनी जर पाहिलं ना, दादा आले, दादा आले, दादा आले, आणि आल्यानंतर ती माझी मोठी मुलगी कार्तिकी, तिचं नाव आहे कार्तिकी, आणि बारकी वृंदावनी आहे. त्या मुली काय करतात, गेल्यानंतर म्हणतात दादा आले, दादा आले, दादा तुमचा लाड करू का? आता आपण लाड करायचा, तेच आपला लाड करतात. मग दादा तुमचा लाड करू का? मग लाड कसा माहिती का, असे तोंडावून हात फिरवतात, लाड करतात, असा तोंडावून हात फिरवतात. जगात त्या सुखासारखं सुख कुठे नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. आता इकडे आलोय तरी दादा जेवले का, काय खाल्लं? फार प्रेम असतं मुलींचं महाराज. प्रेम करणारं अंतकरण म्हणजे मुलीचे, लक्षात ठेवा. वैकुंठात गेलेले जगद्गुरु तुकोबाराया त्या मुलीसाठी खाली आले महाराज, नाही का, आले खाली. एले स्वराशी पूजिले, दूध नंदीचे काढिले.
कुळी कन्या पुत्रा होती जे सात्विक.